नमस्कार मित्रांनो, मध्यरात्री मनोरंजन विश्वातून अत्यंत वाईट आणि दुःखद धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने खूप कमी वयात आपला जीव गमावलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेट पाहायला मिळतील. काटा लगा गर्ल आणि बिग बॉस 13मधील सुप्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं वयाच्या 42व्या वर्षी निधन झालेलं आहे. 27 जून रोजी रात्री शेफालीला हृदयविकाराचा तीव्र झटका आला व त्यामध्येच तिचा प्राणज्योत मावळलेली आहे. या घटनेने मनोरंजन उद्योगासह संपूर्ण चाहत्यांमध्ये शोककळा पसरलेली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवाला ही तरुणांमध्ये खूपच लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. त्यांचा जन्म अहमदाबादमध्ये 1982 साली झालेला. 2002मध्ये त्यांनी आशा पारेख यांच्या चित्रपटातील काटा लगा या गाण्याचा म्युझिक व्हिडिओ रिक्रिएट केला. हे गाणं मुझसे शादी करूंगी चित्रपटात वापरले गेले होते. सोशल मीडियावर त्यांना 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले होते. जेव्हा हे गाणे रिलीज झाले तेव्हा त्यांना खूप लोकप्रियता मिळाली आणि विरोधालाही सामोरं जावं लागलं होतं. शेफालीचा हा व्हिडिओ इतका हिट झाला की तिला स्वतःला काटा लगा गर्ल असे संबोधले जाऊ लागले. त्यांनी सलमान खानच्या लोकप्रिय शो बिग बॉस 13मध्येही सहभाग घेतला. त्यांच्या कारकिर्दीतील एकमेव हिंदी चित्रपट मुझसे शादी करूंगी केला. त्याचवेळी ती हुडुगारू नावाच्या कन्नड चित्रपटाचा देखील भाग बनलेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला यांना भावपूर्ण श्रद्धांजली.